सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. कर्जतकरांचं मनापासून आभार. स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅंथर आर्मीच्या माध्यमातून महाराष्ट्र अध्यक्ष सुशीलभाई जाधव आणि महाराष्ट्र उपाध्यक्ष आरबीभाई जगताप कर्जत तालुक्यातील विविध समस्या, माथेरान असेल, तलाठी असेल, अभिलेख असेल, प्रशासकीय भवन असेल, या सर्वांच्याच मुद्द्यांवर आम्ही आमरण उपोषणाला 15 ऑगस्टला बसलेलो. 20 तारखेला ते उपोषण स्थगित झालं. माननीय प्रांतसाहेबांनी आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि हे केवळ फक्त कर्जतच्या जनतेच्या मुळे झालेलं आहे. कर्जतच्या जनतेने जे प्रेम दिलं, जे सहभाग नोंदवला, त्यामुळे या सर्व मागण्या मान्य झाल्या. असंच प्रेम तुम्ही आम्हा पॅन्थरांवर कराल अशी अपेक्षा करतो. आणि पुढील या तालुक्यामध्ये जर कुणाला काय प्रॉब्लेम असेल, काय कुणाला त्रास होत असेल, कुठला अधिकारी जर त्रास देत असेल तर नक्कीच संपर्क करा. मी तुमचं जे अडचण असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि सतत आपल्या कर्जतकरांच्या मुद्द्यांवर आवाज उठवत राहील. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर.